कोणाची हवा आहे यंदा?
यंदा तर राहुलदादांचीच हवा आहे.
कशामुळं?
कामाचा माणूस आहे.
कोण उमेदवार चांगला आहे मग?
यावेळेला तर मला कलाटे साहेब खूप चांगले वाटतात.
तुतारीचा फायदा होईल का त्यांना?
तुतारीचा खात्रीने फायदा होईल. शरद पवार आज चौऱ्याऐंशी वर्षी एवढी चांगली फाईट देऊ शकतात, त्याच्यामुळे बरेच प्रेरणा अ, लोकांमध्ये आली आणि तीच प्रेरणा रा राहुलला नक्कीच मिळणार आहे.
जर सीट लागलं शंभर टक्के शंकर जगतापाचं लागेल.
यंदा मतदान करणार का?
करीन मग कुठं करायचं मग त्यांनाच करायचं तर कोणाला करायचे?
कोणा- कोणाला त्यांना?
हे आपल्या गाववाल्याला.
कोण तुमच्या गावाले?
हे rahul kalate.
शंकर शेठचीच हवा आहे आणि ते शंभर टक्के निवडून येतील.
मतदान कोणाला करणार?
मतदान राहुल दादालाच करणार.
ठरलंय?
हा, फिक्स.
नमस्कार, मी रोदरीप, the politics on the ग्राउंडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्रात फिरतो वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये आणि जनमानसाचा कानोसा घ्यायचा प्रयत्न या माध्यमातून आपण करतोय. आपण आज आलेलो आहोत चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये. चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये काटेकी टक्कर बघायला मिळते. या मतदारसंघातले लोकांचे प्रॉब्लेम काय आहेत, लोक कोणाला मतदान करण्याची शक्यता आहे, लोकांच्या मनातला उमेदवार कोण आहे, हे सगळं आपण या मतदारसंघात फिरून जाणून घेणार आहोत. इथल्या नागरिकांशी बोलणार आहोत आणि त्यांचा अंदाज आपण जाणणार आहोत. चला तर मग बघूया चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांच्या मनातला उमेदवार कोण आहे, कोणाची हवा आहे. कुठला मतदारसंघ आहे तुमचा?
चिंचवड.
बरं, कोणाची हवा आहे यंदा?
यंदा तर राहुलदादांचीच हवा आहे.
कशामुळं?
कामाचा माणूस आहे.
काय कामं केली?
भरपूर कोरोना काळामध्ये काम केले, गरिबांना मदत केली, कोणाचं हॉस्पिटलचं काम असेल लगेच निम्म्या रात्रीला फोन केला तरी उचलतात.
तुतारीचा फायदा होईल का?
होणार ना.
कसं काय? तुम्ही नागरिक म्हणून काय वाटतं?
होणार ना फायदा तो तरीचा.
होणार.
होणार.
कशी यंदा निवडणूक?
यंदा चांगली आहे निवडणूक, शेटच लागणार यंदा, राहुल शेट.
बरं, मग कशामुळे लागेल?
आता कसे आमच्या एरियात कामं विमं चांगली आहेत पहिल्यापासून, रोडचं पाण्याची सगळी व्यवस्था आहे. कधी एमर्जन्सी फोन केला तरी टायमिंगला लगेच फोन उचलणार.
काय कामं केली आहेत?
काम आपले रस्ते सगळे सुधारणा, काही द- दवाखान्याचं कोणाचं काय अडचण, शाळेचं ॲडमिशन येते, सर्व कामं केलेली आहेत आमचे.
ताकद अ, शंकरची जादा आहे. प्रचार कलाटेंचा पण आहे. इथे जर सीट लागलं शंभर टक्के शंकर जगतापाचं लागेल.
कोणाची हवा आहे यंदा?
राहुल दादांची.
rahul kalate.
हो.
कशामुळे हवा आहे?
काम आहे, सर्वसामान्यांमध्ये असतात मिसळलेले.
तुमच्या भागातली कामं झाली आहेत का?
काम आमच्या भागातली म्हणजे इथं वाकडमध्ये त्यांनी भरपूर विकास केलेला आहे पहिल्यापासून. गार्डन केलं इथं मोठं फिनोलक्स मॉलपाशी.
अजून काय काय केलंय?
बाकी सर्वसामान्यांना मदत, लॉकडाऊनमध्ये पण गोरगरिबांना.
तुमचं मतदान कोणाला जाणार?
राहुल दादांना.
कोणाची हवा आहे यंदा मतदारसंघात?
इथे तर राहुल कलाटेचीच आहे.
कशामुळं?
काम चांगलं करतात सगळे इकडे तिकडे जे आहे.
तुमचं मतदान कोणाला आहे?
राहुल कलाटेलाच आहे. वाकडमध्ये राहतो त्यालाच करणार ना.
तुतारीचा फायदा होईल का राहुल कलाटेंना?
फायदा व्हायलाच पाहिजे.
जगतापांचं काय आणि काम केलं नाही केलं?
काय इकडे ते तिकडे राहते, तिकडे कधी आलंच नाही, कधी बघितलंच नाही, तर काय सांगावं.
तर आता असं वाटतं की इकडे तर बीजेपीचं हवा आहेच आहे, पण शरद पवारांची पण पॉवर इकडे आहेच आहे जबरदस्त. कारण हे जे डेव्हलप केलेलं आहे पी सी एम सी पूर्ण, हे शरद पवारांनीच केलेलं आहे शंभर टक्के, यात काहीच दुमत नाही आहे.
मतदान कोणाला करणार?
मतदान राहुल दादालाच करणार.
ठरलंय?
हा, फिक्स.
कोण उमेदवार चांगला आहे मग?
यावेळेला तर मला कलाटे साहेब खूप चांगले वाटतात.
तुतारीचा फायदा होईल का त्यांना?
तुतारीचा खात्रीने फायदा होईल, कारण शरद पवार साहेबांना आज कोण नाही हे करत. शरद पवार आज चौऱ्याऐंशी वर्षी एवढी चांगली फाईट देऊ शकतात, त्याच्यामुळे बरेच प्रेरणा अ, लोकांमध्ये आली आणि तीच प्रेरणा रा राहुलला नक्कीच मिळणार आहे.
किती वर्ष राहता इथं?
तरी आता चाळीस पंचावन्न हजार.
मग तुम्हाला राजकारण सगळं माहिती असेल इथं.
आम्हाला सगळं माहिती आहे.
यंदा मतदान करणार का?
करीन मग कुणाला करायचं?
कोणा-
मग त्यालाच करायचं तर कोणाला करायचं?
कोणाला त्यांना?
या आपल्या गाववाल्याला.
कोण तुमच्या गावाले?
rahul kalate.
बरं, त्यांना मतदान करणार?
हां, करणार.
शंकर शेठचीच हवा आहे आणि ते शंभर टक्के निवडून येतील.
काय विकास म्हणजे काय अपेक्षित आहे?
म्हणजे रस्ते वगैरे, साफसफाई.
झालाय का इकडे विकास?
आहे, बऱ्यापैकी झाला आहे. रस्ते वगैरे आहेत व्यवस्थित आहे. ट्रॅफिकचा प्रश्न आहेच.
यंदा हवा कोणाची?
तसं काय दोन्ही समतोल चालल्यात.
राजकारण काय यंदा?
राजकारण काय बाबा, दोन्ही मोहरे चांगले आहेत.
हवा कोणाची पण?
राहुल दादा बी चांगला आहेत आणि तो jagtap बी चांगला आहे.
मग जास्त हवा कोणाची, कमळाची का तुतारीची?
जास्त हवा राहुलची.
यंदा मला वाटतं राहुल सर आमचे चांगले अ, कार्यकर्ते आहेत इथं. अ, वेळप्रसंगी भरपूर मदत करतात आम्हाला. केव्हाही त्यांच्याकडे काही बारीक सारीक कामाला काही असू दे, आम्हाला वेळेला मदत करतात.
काय अडचणी, समस्या काय आहेत मतदारसंघातल्या?
पाईपलाईनचा हे काम चाललंय, हे लवकर होऊ दे असं वाटतं आम्हाला, कारण हा जरा दोन तीन वर्ष या रोडचं काम चाललंय आणि ह्या ट्रॅफिकचा प्रॉब्लेम लय मोठा होतो हिंजवडी ह्या साईडला. तर हा राहुल सरांनी आम्हाला लवकर मोकळं करून द्यावं असं वाटतं.